सर, अ, देशाचे स- निवडणूक आयुक्त यांनी राजीनामा दिलेला आहे. काय वाटतं, याच्या मागे काय कारण असावं?
कारणाशिवाय सध्याच्या राजवटीत कारणाशिवाय आणि भाजपच्या फायद्याशिवाय काही होत नाही. अरुण गोयल यांना सर्व नियम आणि कायदे कानून संविधान डावलून त्यांना निवडणूक आयुक्त केलं. प्रशांत भूषण यांनी त्याच्याविषयी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली. सुप्रीम कोर्टानं सुद्धा त्यांच्या निवडणुकीसंदर्भात प्रश्नचिन्ह निर्माण केलं होतं. तेव्हाही काँग सरकारनं त्याच्यावरती कोणती भूमिका घेतली नाही. आता त्यांनी राजीनामा दिला म्हणजे काहीतरी ठरवून घोळ घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता निवडणूक आयोग हा तीन जणांचा असतो. आता फक्त राजीव गोयल आहेत, एक निवृत्त झाले होत आहेत झाले, दुसऱ्यांनी राजीनामा दिला. आता उरलेल्या ज्या दोन रिकाम्या जागा आहेत तिथे जसे गव्हर्नर नेमले जातात भारतीय जनता पक्षाचे, तसे कोणीतरी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नेमले जातील. निवडणूक आयोगाची गरज नाही. निवडणूक आयोग हा तटस्थ निपक्ष असतो, तो संविधानानुसार काम करतो. पण गेल्या दहा वर्षात निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची एखादी एक्सटेंडेड ब्रँच, एखादी शाखा असावी अशा प्रकारे काम करतो. जर भारतीय जनता पक्ष ई व्ही एम बनवणाऱ्या भारतीय सरकारी उपक्रमात संचालक म्हणून काम करू शकतात, तर भारतीय जनता पक्षाचे दोन कार्यकर्ते यापुढे निवडणूक आयोगाच्या रिकाम्या जागी काम करतील. कारण शेवटी निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठांच्या सूचनेनुसार म्हणण्यापेक्षा आदेशानुसारच काम करतो. हे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या संदर्भात या निवडणूक आयोगानं जे निर्णय घेतले किंवा निर्णय घ्यायला लावले, पक्षांतर विरोधी कायद्याचं सरळ सरळ उल्लंघन झालेलं असताना, टेन शेड्यूलची मोडतोड केलेली असताना सुद्धा हाच निवडणूक आयोग धृतराष्ट्राप्रमाणे डोळे मिटून बसला. कारण भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली त्यानेच नेमलेले हे लोक काम करतात. त्याच्यामुळे निवडणूक आयोग असला काय किंवा नसला काय या देशाला काही फरक पडत नाही.
मात्र आत्ताच राजीनामा देणं, तोंडावरती निवडणुका येत आहेत.
काहीतरी मोदी शहांचा एक नवीन डाव असेल याच्यामध्ये ना. तो काय फार नैतिकतेच्या मुद्द्यावरचा राजीनामा नाहीये. राजीनामा अशा वेळेला नैतिकतेच्या मुद्द्यावर जर कोणी दिला असेल तर मी मान्य करतो. मुळात ती नेमणूकच अनैतिक होती.
अनैतिक पद्धतीनं झालेली नेमणूक आणि ती व्यक्ती नैतिक कारणासाठी राजीनामा देईल. हा, ज्याने नेमला त्यांनीच त्याला दूर केलं, त्या जागी अजून एक उपयुक्त व्यक्ती येईल. बाकी काय?
सर, हिंदी में जानना चाहते हैं, चुनाव है सामने और उसी समय हम देखते हैं एक रिटायर हो चुके हैं और दूसरे ने इस्तीफा दिया है, अब खाली Rajiv Kumar central election commissioner बचे हैं।
हाँ, देखिए, चुनाव आयोग जो है वो भारतीय जनता पार्टी का चुना लगा हुआ आयोग हो गया है, ये सबको मालूम है. बीजेपी की एक्सटेंडेड ब्रांच है वो. आप वो चुनाव आयोग नहीं है जो शेषन साहब के ज़माने में था. हाँ, इस देश के चुनाव के ऊपर एक वॉच डॉग की तरह काम करने वाला, तटस्थ, निष्पक्ष, हाँ, वो चुनाव आयोग नहीं है. दस साल में चुनाव आयोग का भी प्राइवेटाइजेशन हो गया है और ये बीजेपी की एक ब्रांच हो गई है. इसलिए चुनाव आयोग है नहीं है उससे कोई फर्क नहीं पड़ता है. अब दो लोग चले गए, एक बाकी है, तो जैसे और जगह पे के जब चाहे हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट, हाँ, गवर्नर हाउस में बीजेपी के लोग नौकरी को लगा देते हैं, वैसे कोई दो लोग लगा लगा देंगे बीजेपी के. जैसे ईवीएम मशीन बनाने वाले कंपनी में दो लोग बीजेपी के डायरेक्टर लगा दिए हैं. ये चुनाव आयोग किस तरह से काम करता है उसका अनुभव हमने लिया है, शिवसेना ने लिया है, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी ने लिया है. दिखता है कि उल्लंघन है नियमों का, कानून का, टेंथ शेड्यूल का उल्लंघन है. हाँ, पूरा पूरा पार्टी तोड़कर लोग जा रहे हैं, पक्षांतर विरोधी कायदा है, फिर भी चुनाव आयोग ने हमारी पार्टी एनसीपी शरद पवार साहब की ऐसे लोगों के हाथ में दी जिसका कोई अधिकार नहीं. ये चुनाव आयोग है. तो ये चुनाव आयोग मर गया तो उसमें रोने की क्या बात है, वो तो मरे हुए लोग हैं. हम्म.
सर, काल देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा नाव न घेता उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केलेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की ऐका तर, त्यांनी असं म्हटलं की गाढवाला चंदन लावलं तरी ते उकिरड्यावर जाऊन राख लावणारच.
बघा,
मी कोणाबद्दल बोलतोय तुम्हाला माहितीच आहे. आणि नटसम्राट असण्याचा आव आणू नका. एकनाथ शिंदे यांनी त्यांचा डंपर आधीच पलटी केलेला आहे.
कोणाचा डंपर पलटी होतोय आणि कोणाचा झंपर वर जातोय ह्यांचा हे कळेल आता, हे लक्षात घ्या. तुकोबा रायाचं अजून एक वाक्य आहे, ऐशा नरा मोजुनी माराव्या पायजारा. काय? ऐशा नरा मोजुनी माराव्या पायजारा. या भाजपवाल्यांना आणि या फडणवीस सारख्या लोकांना जनता रस्त्यावर मोजून पैजारा मारेल, हे तुकारामाने सांगितलं. तुकारामाची अभंगगाथा ह्या लोकांनी नीट वाचावी, नीट वाचा.
डुकरात जरी तू डुक्कर किती चिखलात लोळलं आणि त्याला सांगितलं तुम्ही स्वर्गात येता का, तरी नाही, तो म्हणेल, हे चिखल हाच माझा स्वर्ग आहे. ही डुकराची नीती भारतीय जनता पक्षाची. ते चिखलात लोळतायत, आमच्याबरोबर असताना ते स्वर्गसुख स्वर्गसुखात आनंद घेत होते. आज ते दोन डबकी आहेत त्यांच्या बाजूला, त्या डबक्यात ते डुकरं लोळतायत. आणि देवेंद्र फडणवीस यांची सध्याची काय वचवच सुरू आहे, ऐशा नरा मोजुनी माराव्या पायजारा. काय ऐशा नरा मोजुनी माराव्या पायजारा, या भाजपवाल्यांना आणि या फडणवीस सारख्या लोकांना जनता रस्त्यावर मोजून पैजारा मारेल, हे तुकारामाने सांगितलं. तुकारामाची अभंगगाथा ह्या लोकांनी नीट वाचावी, नीट वाचा. डुकरात जरी तू डुक्कर किती चिखलात लोळलं आणि त्याला सांगितलं तुम्ही स्वर्गात येता का, तरी नाही, तो म्हणेल, हे चिखल हाच माझा स्वर्ग आहे. ही डुकराची नीती भारतीय जनता पक्षाची. ते चिखलात लोळतायत, आमच्याबरोबर असताना ते स्वर्गसुख स्वर्गसुखात आनंद घेत होते. आज ते दोन डबकी आहेत त्यांच्या बाजूला, त्या डबक्यात ते डुकरं लोळतायत. आणि देवेंद्र फडणवीस यांची सध्याची काय वचवच सुरू आहे बरं, काही त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे, हे त्यांचं नैराश्य आहे, दुसरं काही नाही. निराश झालेला माणूसच अशा प्रकारे बोलू शकतो, ज्याला वैफल्य आहे बरं का, ज्याने सर्वस्व गमावलेलं आणि गमावायला जातो आहे, तोच अशा प्रकारचं वक्तव्य करू शकतो. उद्धव ठाकरे यांनी ज्या प्रकारे महाराष्ट्रात तुफान निर्माण केलं आहे, त्या तुफानाची त्यांना भीती वाटते. उद्धव ठाकरे यांना संपवण्याचा, त्यांचा पक्ष संपवण्याचा आमचा हर कोशिश प्रयत्न या फडणवीस छाप लोकांनी केले बरं का, पण काही फायदा झाला नाही. ज्यांच्या कचऱ्याच्या डंपरमध्ये हे बसले आहेत, तो डंपर आहे तो कचऱ्याचा डंपर आहे आणि त्या कचऱ्याच्या डंपरमध्ये बसून भारतीय जनता पक्षाचा प्रवास सुरू असेल बरं का, तर महाराष्ट्र डम्पिंग ग्राउंड नाही, हा सगळा कचरा या डंपरसह आम्ही भा-, महाराष्ट्राच्या सीमापार गुजरातमध्ये नेऊन टाकणार आहोत, हे मी फडणवीसांना आता सांगू इच्छितो.
खरी कट्यार काळजात घुसली आहे असं देखील त्यांचं मत.
सर, सीट शेयरिंग को लेकर
आ
खरी कट्यार काळजात घुसलेली आहे.
आधी कट्टार हा कमरेत कमरेवर बाळगायला शिका. हे चाकू शिरेवाले आम्ही लोक आहोत बरं का. ही शिवसेना चाकू सुऱ्यातून वाढलेली आहे, या आम्हाला शिकवू नका कट्टारीच्या गोष्टी, या नाटकी. हे आमची कट्टार घुसली ना ती कुठे घुसते त्यांना माहिती आहे आणि कोणत्या भोकात घुसते ती.
सर, सीट शेयरिंग को लेकर क्या अभी निर्णय हो पाया है? क्या अंतिम बैठक कब होगी महाविकास आघाड़ी की सीट शेयरिंग?
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आधी तुमचं जागा वाटप नीट करा. माझ्या माहितीनुसार महाराष्ट्र हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन जे डंपर आहेत ना कचऱ्याचे, त्यांच्या हातून निसटतो आहे पूर्णपणे. याच्यामुळे महाराष्ट्रातून लोकांनी मोदींना जाऊन विनंती केलेली आहे की तुम्ही महाराष्ट्रातून निवडणूक लढा आणि मोदी बहुतेक ती निवडणुकीची ऑफर स्वीकारतायत की महाराष्ट्रात तुम्ही निवडणूक लढलात तर किमान आम्हाला चार पाच जागा मिळतील. आणि मोदींना मोदींवर मोदींच्या डोक्यात असं आहे की गडकरींचं तिकीट कापून नागपुरातून लढावं किंवा पुण्यातून लढावं. ते यासाठी की उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस हे एकत्र येऊन चाळीसच्या वर जागा जिंकतायत. ते जर रोखायचं असेल तर मोदींना महाराष्ट्रात निवडणूक लढावी, नागपुरातून लढावी किंवा पुण्यातून लढावी. म्हणजे हे त्यांची भीती आहे, फ्रस्ट्रेशन, हे वैफल्य. हम्म तर परत सांगतो, अभंग नीट वाचा तुकोबांचे, आणि त्यातलं जे सुंदर असं एक अभंगातलं एक ओवी आहे, ऐशा नरा मोजुनी माराव्या पैजारा, ते फडणवीस यांच्यासारख्या भारतीय जनता पक्षाच्या बेईमान गद्दार, ज्याने महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, अशा लोकांसाठी आहे. परत आमच्या नादाला लागू नका.
सर, पुण्यामध्ये फडणवीसांचा
सर, आप कह रहे हैं मोदी जी के प्लान है
Sir,
कार्यक्रम सुरू
कि मोदी जी नागपुर से खड़े
सीट शेयरिंग को लेकर
आहे आणि तो कार्यक्रम सुरू असताना फडणवीस दोन वेळा फोनवरती कोपऱ्यात जाऊन बोलतायत.
होंगे?
त्यांच्यामध्ये देखील जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाहीये.
बघा, तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांचा प्रश्न आहे. ते कोपऱ्यातच जाऊन बोलतात ना. कोपऱ्यात कोण बोलतात? मर्द कोपऱ्यात जाऊन बोलत नाही, मर्द समोर खुलेआम बोलतात.
आप कह रहे हैं कि नागपुर से मोदी जी खड़े होंगे इस तरीके।
सर सीट शेयरिंग को लेकर राउत सर, सीट शेयरिंग को लेकर क्या निर्णय अभी तक सामने आ पाया? फाइनल
सीट शेयरिंग हो जाएगा, सीट शेयरिंग हो गया है, हो जाएगा नहीं हो गया है.
प्रकाश आंबेडकर के जो बात
प्रकाश आंबेडकर जी के साथ होगा. प्रकाश आंबेडकर जी ठीक है, आपके सामने उनकी बात अलग है, लेकिन प्रकाश आंबेडकर जी, बहुजन वंचित आघाड़ी, ये सब हमारे साथ है.
अगला न्योता कब आएगा, वो वेट कर रहे हैं, कहते हैं कि आप जब बुलाएंगे।
आ जाएगा, आ जाएगा. हम लोग MUMBAI में ही नहीं थे, आज सब लोग MUMBAI में पहुंचे.
सर, आप कह रहे थे कि कहीं ना कहीं बीजेपी ये सोच रही है महाविकास आघाड़ी के डर से कि मोदी जी को महाराष्ट्र से खड़ा किया।
महाविकास आघाड़ी का डर इतना है, उद्धव ठाकरे जी, शरद पवार जी का डर इतना है ये लोगों के मन में, ये बौखला गए हैं. अड़तालीस सीटें हैं, महाविकास आघाड़ी फोर्टी प्लस की तैयारी में है. हमारा कोई वो अमित शाह जी आए थे मिशन फोर्टी फाइव, वो तो कमीशन फोर्टी फाइव है. हाँ, वो कमीशन वाले मिशन, हमारा मिशन है हर सीट पर जीतेंगे और लड़ेंगे.
तो देश की सत्ता सत्ता में जो परिवर्तन होगा तो महाराष्ट्र की भूमि से होगा। इसीलिए बीजेपी चाहती है मोदी जी महाराष्ट्र से चुनाव लड़े, नागपुर से या पुणे से। और उसमें एक कारण है, नितिन गडकरी जी का भी टिकट उससे कट सकता है। उनका जो कांटा है जो अंदर घुसा है वो कांटा भी निकाल ले, निकल जाए। लेकिन ठीक है, मोदी जी कहाँ से भी लड़े, आमना सामना तो हमारा ही उनसे होगा।
सर, एक सवाल है, पश्चिम बंगाल में पश्चिम बंगाल में
रामदास कदमांनी
रामनवमी
रामनवमी के लिए पहली बार छुट्टी पब्लिक हॉलिडे डिक्लेयर किया गया है, ऐसा पहले देखा नहीं गया।
ममता की सरकार।
कहीं चुनाव के चलते इस तरीके का निर्णय लिया आपको?
अगर ये बीजेपी करती है तो चुनाव का निर्णय नहीं, अगर ये बीजेपी करती है तो चुनाव का निर्णय नहीं, ममता जी करती है तो चुनाव का निर्णय। ये सोच आप बदल लीजिए, देश बदल जाएगा।
रामदास कदम.